मुंबईकरांसाठी आता महत्त्वाची बातमी, रेल्वेच्या तीनही मार्गांवरती आज मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. मध्य रेल्वेवर सीएसएमटी ते विद्याविहार दरम्यान ब्लॉक आहे. सकाळी दहा वाजून पंचावन्न मिनिटांनी ते साडेतीन वाजेपर्यंत हा ब्लॉक असेल. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, आज रविवार आहे आणि रेल्वेच्या तीनही मार्गांवरती मेगा ब्लॉक घेण्यात येतोय, काय अधिक अपडेट?
अंकिता, मुंबईकरांसाठी आज जे आहे वेळापत्रक बघूनच रेल्वेचं घराबाहेर निघण्याचं आवाहन जे आहे ते करण्यात येत आहे, कारण की रेल्वेच्या आज तिन्ही मार्गांवर जे आहे मेगा ब्लॉक घेण्यात येत आहे. आणि सध्या परिस्थिती काय आहे सध्या रेल्वेची ती आपण बघू शकतो. नागरिक जे आहे मेगा ब्लॉक सुरू होण्याआधी आपली धावपळ जी आहे आपापल्या ठिकाणी जाण्यासाठी हे करताना या ठिकाणी दिसून येत आहेत. आज तिन्ही मार्गांवर जे आहे मेगा ब्लॉक आहे, ज्यामध्ये पश्चिम रेल्वेवर जे आहे गोरेगाव ते बोरिवली फास्ट लाईनचा जो आहे मेगा ब्लॉक घेण्यात आलेला आहे, जो सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत असणार आहे. खरं तर पश्चिम रेल्वेवर आपल्याला माहिती आहे कशा मोठ्या प्रमाणात गर्दी असते आणि त्यानंतर नेमकं फास्ट मध्ये फास्ट लाईन जे आहे त्यामध्येच जो आहे मेगा ब्लॉक घेण्यात आलेला आहे. सोबतच हार्बर मार्गावर देखील कुर्ला ते वाशी जो अत्यंत महत्त्वाचा भाग असतो, कारण की पनवेलकडे जाणारी वाहतूक आणि पनवेलवरनं सी एस टीकडे येणारी वाहतूक आहे ती देखील जी आहे त्यामध्ये देखील नागरिकांना जो आहे चांगलाच खोळंबा होताना दिसून येणार आहे. प्रमुख जो आहे मधला पट्टा मानला जातो कुर्ला आणि वाशीचा. आणि सेंट्रल रेल्वे म्हणजेच मध्य रेल्वेमध्ये जे आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स ते विद्याविहार स्लो लाईनचा जो आहे तो ब्लॉक घेण्यात येणार आहे. अनेक गाड्या ज्या आहेत त्या छोट्या स्थानक जे आहेत त्या ठिकाणी थांबणार नाही आहेत, फक्त फास्ट गाड्या ज्या आहेत, जलद गाड्या ज्या आहेत त्याच धावणार आहेत. त्यामुळे नागरिकांनी घरातून निघण्याआधी जे आहे वेळापत्रक बघावं आणि आपल्या प्रवासाची सोय काही वेगळ्या प्रकारे आहे का रस्ते मार्गाने किंवा मग बसनी टॅक्सीनी हे पाहावं. सोबतच आपल्याला माहिती आहे नुकतंच आता भाडेवाढ देखील बसची आणि टॅक्सीची देखील मीटरमध्ये झालेली आहे, त्यामुळे नागरिकांच्या खिशाला चांगलीच कात्री देखील बसत आहे. आणि सोबतच एकीकडे मेगा ब्लॉक असल्या कारणाने मुंबईकरांचे मात्र हाल होताना आज दिसून येणार आहेत तिन्ही मार्गावर ब्लॉक असल्या कारणाने. अंकिता.
निश्चित शुभम, त्यामुळे एकंदरीतच आज रेल्वेच्या या तीनही मार्गांवरती ब्लॉक असल्यानं मुंबईकरांनी वेळापत्रक पाहिल्याशिवाय लोकलनं प्रवास करू नये असं आवाहन रेल्वे प्रशासनामार्फत करण्यात आलंय. धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.